अगं सुमन, ते पातेलं किती वेळा घासा लागलेस तू?
अगं आई, काळ झालंय.
आपण दूध त्यामध्ये ठेवतोय, तापवत नाही आणि गॅसवर स्वयंपाक करतोय आपण, चुलीवर नाही. कशात एवढं हे गुंगायस तू?
कशात नाही.
आत्ते, का झोपल्यास ग?
अगं पडली होती जरा ग, कंबर लई दुखायला लागल्या काल गाडीत ना.
गोळी खाल्ल्या का?
गोळी खाल्ल्या ग, बस.
ते कपडे वाळत घालायच्यात मला अजून. धुवून आणली.
असं ती घाला येते, बस.
काय झालं ते पोरगीच?
अगं काय डोकंच माझं काय चालना बाय.
ते दाद्याला पोरगी बघायला, तिचं काय झालं?
झालंय ग, पण रात्री आल्यापासून काय बाप्या जरा रात्री लेटच आला, काय लक्षण जरा वेगळीच त्याची दिसायला लागली ती ग.
होय, ती लय असं बिचल्यासारखं करायला लागलाय तो.
काय झाले राणी, कसला विचार करायला लागल्यास?
काय नाही काकू, तुमची सुमन नाही की नाही लय चांगली. तुम्हाला तर माहीतच आहे, तिला मोकळ्यापणाने राहायला आवडते. एवढंच की तिला जरा अभ्यासाचं टेन्शन आहे, त्यामुळे जरा चिडचिड करत असते ती. तुम्ही तिच्यावर संशय घेऊ नका. तू जरा इडीबिडी आहेस काय?
का?
तू इथं रील्स बघत बसल्यास आणि तुझी मम्मी मला नाही ती येऊन बोलून गेल्या.
म्हणजे मला कळलं असं सांग.
अगं तुझी मम्मी मला म्हणत होती की तू काही घरातलं काम करत नाहीस, कुठल्या तर विचारात गुंग असत्यास, हे असं बोलत होती, मला सांगत होती. मग मी सांगितलं तू पण ह्याच्या विचारात गुंग असतेस म्हणून.
येडी आहेस का तू जरा?
हा खरंच बोलली, माझी तिथं आत्ती होती, खोटं बोलली आत्तीने मला मारलं असतं.
अरे माझं ध्यान असतंच घे, जरा बिघडलाय म्हणून त्यानं सांगितलं म्हणून तुला विचारतो रे मी.
आम्हाला काय तसलं विचारू नका. आमच्या घरच्यांनी मोकळं सोडलं नाही गावाच्या ही ठेवायला. ते तुमचं बघा.
गावाचे ठेवा म्हणजे?
सगळ्या आम्ही हमाल्या करत फिरतो की ह्याचं बघा, त्याचं बघा, त्याचं बघा, ह्याचं बघा, जे येणार अरे आमचं हे झालं का, जे येणार आमचं ते झालं का.
अरे लागा तू ओरपाट कस कसं बोलतोय रे मला?
उरपाट कुठं बोलायला, सरळ सांगायला तुम्हाला.
अरे बाचा तुमच्या संघाचा असतोय म्हणून तुम्हाला मी विचारतोय रे.
बघा सावकार, मी तुम्हाला एक म्हणजे सरळ सांगतोय, पटलं तर घ्या, नाही सोडून द्या.
बरं आवरा वाडा मला.
ए राणी उठ.
झालं की आता जरा एवढ्या जरा
चपात्या झाल्या त्या कालवण झाल्या ती वाढते ना. वाढ.
एवढ्या होते की आधी, एवढ्या होती चपात्या त्या.
हा अगं तोवर मरेल किती उपाशी आहे सकाळच्या.
नाही मारत
उठ, जेव बाबा जेव जेव.
काही एवढं नाजूक नाही तो. तुझं तू घे.
बरं आता होऊ दे, होऊ दे एवढ्या चार.
होऊ दे का तोवर बस.
तर मी आलो लगेच इथून.
कुठं येतोस?
इथून मागून आलो लगेच.
कुठं मागं आल्या काय ती?
कोण यायच्या आधी ग बस. आले जातो.
काय बाय झडतीच झाली याची. ए बाबा ये लवकर.
हा आलो.